नागपूरमधल्या बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात यश आलेलं आहे. तिथली थेट दृश्य आपण बघतोय. रेस्क्यू व्हॅन आपण बघितली सध्या दृश्यांमध्ये. बघ्यांची किती मोठी गर्दी झालेली आहे ते सुद्धा आपण बघतोय. आणि बिबट्याला पकडल्यानंतर या बघ्यांनी एकच जल्लोष केलेला आहे. या बिबट्याला वनविभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आधी बेशुद्ध केलेलं होतं आणि त्यानंतर आता त्याला पकडण्यात आलेलं आहे. वैद्यकीय तपासण्या झाल्यानंतर निश्चितच त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं जाईल. पण हा बिबट्या ज्या ठिकाणी भांडेवाडी परिसरामध्ये अडकलेला होता तिथे बघ्यांची किती मोठी गर्दी झालेली होती त्याची दृश्य सुद्धा आपण एका बाजूला पाहतोय आणि दुसरीकडे रेस्क्यू केलेला बिबट्या आणि त्याला रेस्क्यू फॅन रेस्क्यू व्हॅनमध्ये टाकलं गेलं आणि तिथून वनविभाग त्यांचे अधिकारी आता तिथून घेऊन गेलेले आहेत. पुढे वैद्यकीय तपासण्या करत नैसर्गिक अधिवासामध्ये बिबट्याला सोडून दिलं जाईल. मागच्या अनेक तासापासून हा सगळा थरार नागपुरातल्या भांडेवाडी परिसरामध्ये सुरू होता. एका तीन मजली इमारतीमध्ये हा बिबट्या होता. आधी तो दुसऱ्या मजल्यावर होता असं समजलं, त्यानंतर काही वेळानं तो तिसऱ्या मजल्यावर जाऊन बसला होता. वन विभागाचे अधिकारी, पोलीस, अग्निशमन पथक हे सगळे या घटनास्थळावर दाखल झाले. त्यांनी योग्य ती योजना आखली, ड्रोनची मदत घेतली गेली आणि मग बिबट्या कुठे आहे ते शोधलं गेलं आणि त्याला बेशुद्ध करत आता पकडण्यात यश आलेलं आहे. आणखी तपशील देतील प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे. जितेंद्र,
नक्कीच बिबट्याला सुरक्षितपणे रेस्क्यू करण्यात वन विभागाला यश आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे जवळपास दोन तासांहून कमी कालावधीमध्ये या बिबट्याला रेस्क्यू करण्यात आलेला आहे. मानवी वस्तीत घुसलेला आहे. अतिशय दाटीवाटीची अशी ही वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये पहिल्या माळ्यावर असलेल्या बिबट्याला रेस्क्यू करणं थोडं आव्हानात्मकच होतं. तर दुसरीकडे जे नागरिक आहेत ते मोठ्या प्रमाणात तिथे गोळा झालेले होते, त्यामुळे त्यांच्यावर देखील नियंत्रण आणणं हे देखील पोलिसांसाठी महत्त्वाचं होतं. अशा परिस्थितीमध्ये यशस्वीपणे बिबट्याला वन विभागाच्या रेस्क्यू टीमने रेस्क्यू केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे या रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान कोणालाही काहीही इजा झालेली नाही. म्हणजे कोणी नागरिक असतील, वन विभागाचे कर्मचारी असतील किंवा पोलीस असतील, कोणाला काही जखमी झालेलं नाहीये. सुदैवाने बिबट्या देखील सुरक्षितपणे त्याला रेस्क्यू करण्यात यश आलेलं आहे. आणि एकूणच पाहता हे ऑपरेशन जे आहे, ऑपरेशन जे पूर्णपणे आहे ते रेस्क्यूचं ऑपरेशन सुरक्षितपणे पार पडलेलं आहे. या संपूर्ण ऑपरेशन दरम्यान बिबट्याला अगोदर डार्टद्वारे बेशुद्ध करण्यात आलं आणि तो बेशुद्ध होईस्तोवर म्हणजे तो बेशुद्ध झाला की नाही झाला याची शहानिशा होईपर्यंत त्याला खाली उतरवण्यात आलेलं नव्हतं. एकदा त्याची शहानिशा झाल्यानंतर बिबट्याला खाली उतरवण्यात आलं आणि पिंजऱ्यात टाकून आता ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर जे सेमिनरी हिल्स आहे, जे वन्य प्राण्यांवर जिथे उपचार केले जातात, तो वन्य प्राण्यांचा दवाखाना म्हणून ओळखला जातो, तिथे त्याला नेण्यात आलेला आहे. तिथे अगोदर त्याची वैद्यकीय पूर्णपणे तपासणी करण्यात येणार आहे आणि त्यानंतर जी आवश्यक कारवाई आहे ती वन विभाग पार पाडणार आहे. मात्र एकूणच पाहता बिबट्याचं हे रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण झालेलं आहे. कोणाला काहीही इजा न होता पूर्ण झालेलं आहे, ते महत्वाचं आहे.
जी जितेंद्र, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.
प्रीती.
बिबट्याला बेशुद्ध करून आता जेरबंद करण्यात आलेला आहे. नागपुरातल्या भांडेवाडी परिसरामध्ये हा बिबट्या आलेला होता. मानवी वस्तीत बिबट्या शिरला, त्यामुळे बघ्यांची मोठी गर्दी तिथे झालेली होती. वन विभागाने घटनास्थळावर दाखल होत पोलिसांनी स्वतः सतर्कता बाळगत.